मोहदी जिल्हा परिषद शाळा समितीने शालेय पोषण आहारातील चॉकलेट शासनाला केले परत. शालेय पोषण आहारातील शासनाने दिलेले मिलेट्स चॉकलेट मे महिन्यात महागाव तालुक्यातील मोहदी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले होते. मात्र सदर चॉकलेट खाल्ल्याने विद्यार्थ्यांना मळमळ आणि उलट्या येण्याचा प्रकार समोर आला होता. त्यामुळे अनेक पालक आणि विद्यार्थ्यांनी सदर चॉकलेट फेकून दिले होते. पुन्हा आज शाळेत विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्याचा कार्यक्रम होता. मे महिन्यात घडलेला प्रकार लक्षात घेता विद्यार्थ्याचे आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी आज दिनांक एक जानेवारी रोजी मोहदी जिल्हा परिषद शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकाऱ्यांनी शाळेला भेट देऊन निकृष्ट दर्जाचे चॉकलेट शासनाला परत केले. तसेच योग्य दर्जाचे पोषण आहार विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याची मागणी केली. विद्यार्थ्यांना योग्य दर्जेदार पोषण आहार उपलब्ध न केल्यास पंचायत समिती कार्यालयात आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य नरेंद्र भवरे यांनी दिला. यावेळी मोहदी जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अ, बघा, आज मोहदी उच्च प्राथमिक मराठी शाळा मोहदी येथे मी स्वतः शाळा व्यवस्थापन समितीचा सदस्य तथा ग्रामपंचायत सदस्य मोहदी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेला असता आणि आनंद मेळावा मुलांचा होता या ठिकाणी. त्याच्यानिमित्त मी या शाळेला भेट दिली आणि आज योगायोगानं की मागच्या मेमध्ये, एप्रिल मेमध्ये याच प्रकारचे चॉकलेट वगैरे आलेले होते. विद्यार्थ्यांना आम्ही दिले, स्वतः खाल्ले, परंतु त्याच्यापासून मळमळ होणं, उलट्या होणं आणि डोकं डोकं दुखणं अशा पद्धतीचे हे चॉकलेट असल्याच्या कारणानं विद्यार्थ्यांनी पण जबरीनं जबरदस्तीने त्यांना द्यायचं काम पडलं आणि ते चॉकलेट त्यांनी अक्षरशः घरी नेऊन फेकून दिलं उकंड्यावर. त्यामुळं हे निकृष्ट दर्जाचं जे चॉकलेट आहे हे शासनानं त्वरित बंद करावं, अन्यथा आम्हाला पंचायत समितीच्या समोर आंदोलन करावं लागेल, याची शासनाने दखल घ्यावी. माझ्यासोबत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे सर आहेत, सहाय्यक शिक्षक श्री बदुकले सर आहेत आणि आम्ही हे पंचासमक्ष आम्ही आज हे परत केलेले आहे. आमच्या प्रोसिडिंगला आम्ही तसा ठराव घेतलेला आहे आणि सर्वच शाळेतील व्यवस्थापन समितीने या बोगसबाजीला कुठेतरी आळा बसण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना हे असले निकृष्ट दर्जाचे चॉकलेट कोणीही घेऊ नये ही मी सगळ्यांना विनंती करतो आणि शासनाने याच्याकडे लक्ष देऊन ते त्वरित बंद करावं आणि याच्या जागी चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे अंड्याच्या सारखे म्हणा किंवा मग तसे हे येणारा खर्च प्राथमिक शाळेच्या शिक्षकांकडे किंवा शिक मुख्याध्यापकाच्या खात्यावर वळता करून त्याच्यापासून पौष्टिक आहार विद्यार्थ्यांना उपलब्ध करावा ही आमची शासनाला विनंती आहे. ओके.